नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकवीस जुलै दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले साडेआठ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आज आवकेत थोडी वाढ आहे. सोमवार असल्या कारणाने आज आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि बा आठवड्याचा पहिला दिवस म्हटलं थोडीफार आवक राहतेच मित्रांनो. तर चला जाणून घेऊ आजची आवक, बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजची आवकेचा आकडा आहे मित्रांनो जवळपास सहाशे ते सातशे मध्ये आजची आवक आहे. ग्राउंडवरती चार लाईन आहे, दोन शेड पॅक आणि उर्वरित पिकअपच्या वेटिंगला एवढे आता आहे. तर अजून पण वाढू राहिले, येऊ राहील ट्रॅक्टर आणि पिकअप. तर चला मित्रांनो जाणून घेऊ आजचे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील सरासरीचा काय बाजारभाव चालले ते तुम्हाला बघायला मिळेल. बाजारभावात काही बदल आहे का आणि दिवसेंदिवस मित्रांनो बाजारभावात बदल होतोय, एक तर कमी होतोय, नुसतं थोडाफार वाढतोय. तर चला जाणून घेऊ आज वाढली की कमी झाली बाजारभाव. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण पहिल्या नगापासून क्वालिटीनुसार गोल्टा क्वालिटी, सुपर क्वालिटी, हायेस्ट क्वालिटीचे काय बाजारभाव निघताय जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील पण व्हिडिओ बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला ना की मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, कोकणी माल आहे, गावठी माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला हो? किती गेला दादा? तेराशे सोळा रुपये, एक हजार तीनशे सोळा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कोसरुडे तालुका कोणता आपला? माऊली काय बघले आपले?
बाराशे पंच
बाराशे पंचवीस, सव्वा बारा रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. क्वालिटी बघू शकता, सव्वाशे बारा, सव्वा बारा रुपये. वडनेरचा कांदा आहे का? ठीक. सुपर क्वालिटी गोल्ट आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता गोल्टाचा, सुपर क्वालिटी. काय भाव गेला माऊली? अकराशे अकरा. ठीक आहे, गोल्टा अकराशे अकरा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. माळीवाडा तालुका सटाणा. ठीक, बाराशे नव्वद, तेराशेला दहा रुपये कमी.
बाराशे नव्वद.
गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता, बाराशे नव्वद रुपये गेला. चिंचखेड कोकणी माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, गावठीमध्ये कोकणी माल आहे, सुपर क्वालिटी. ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे सुरगाण्याचा, क्वालिटी बघू शकता. किती गेले दादा भाव? किती गेला?
काय भाव गेला? सीताराम सोनू.
ठीक, पंधराशे रुपये गेला का? पंधराशेचे ना? हो ठीक. सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे मित्रांनो, क्वालिटी कलर बघू शकता कांद्याची, सगळा पन पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. आंतरवेलीचा कांदा आहे ट्रॅक्टर मधला. किती गेले दादा आज? काय भाव गेला? किती?
पंधराशे
पंधरा पंच्याहत्तर. ठीक आहे, पंधरा पंच्याहत्तर, पावणे सोळा रुपये गेला. आंतरवेलीचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, पंधराशे पंच्याहत्तर. तेराशे बावन्न रुपये. कुठला कांदा? नारायण टेंबीचा कांदा आहे, तेराशे बावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, तेरा बावन्न.
सहाशे चारशे चारशे बेचाळीस रुपये.
चारशे चारशे
ठीक आहे. रिजेक्शन आहे आज नाही का मार्केट? ठीक. तेराशे पंधरा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. एक हजार तीनशे पंधरा. क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे, थोडा मोठा मीडियम मिक्स आहे. कुठला आहे आता कांदा? दावत चौदा चाळीस. कुठला आहे कांदा हा? दावचवाडीचा कांदा आहे मित्रांनो, गरबा कलर मध्ये चौदाशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार चारशे चाळीस. ठीक.
तेव्हा सोळाशे रुपये गेला ना, आता तेराशे रुपये.
आज तेराशेच गेला. काय भाव गेला आज पूर्ण? तेराशे गेला का?
तेराशे आणि सोळा रुपये.
तेराशे सोळा. याच्या आधी काय भाव गेला होता आपला?
सोळाशे रुपये गेला दोन महिने, दोन महिन्यापूर्वी.
कधी? म्हणजे जून मध्ये गेला होता पहिल्या आठवड्यात,
हा, नाही, मे मध्ये
मे मध्ये. ठीक आहे मित्रांनो, क्वालिटी क्वालिटी बघू शकता कांद्याची.
प्रसाद आहे.
प्रसादचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. तेराशे सोळा रुपये गेला. कुठले काका आपण?
चिंचखेड.
चिंचखेडचे कांदे. ठीक. गोल्टी मित्रांनो, बारीक मध्ये गोल्टी, ॲव्हरेज कलर साईज बारीक आहे. काय भाव गेले? सातशे तेरा, सातशे तेरा रुपये. झोपूळ क्वालिटी चांगली मित्रांनो, कलर चांगला आहे, थोडी पावडर आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे पूर्णपणे. तेराशे नव्वद रुपये. गावठीमध्ये कोकणी माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज कांदा आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. किती गेले हो दादा? सोळाशे नव्याण्णव. कुठला आहे आता कांदा? जिरवाड्याचा कांदा आहे, सोळाशे नव्याण्णव रुपये, सतराशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. तालुका कोणता भाऊ आपला? कळवण.
बरोबर का नाही? चला भाऊ.
हा पण गावठीमध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी हायेस्ट माल जायला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. साईज याची पंचेचाळीस पन्नास प्लस. भाऊ किती गेला?
अठराशे एक्केचाळीस.
अठरा एक्केचाळीस. कुठला आहे आता कांदा?
बोरगाव.
बोरगावचा कांदा आहे, अठराशे एक्केचाळीस रुपये, एक हजार आठशे एक्केचाळीस, तेराशे रुपये हा गेला मित्रांनो. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे, गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये, शेपूपाडा तेराशे रुपये. दादा पंधराशे. ठीक आहे, चौदाशे नव्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, हा पण तिकडचाच माल आहे, गावठीमध्ये कोकणी माल. शेपूपाडा का? ठीक. सातशे एकतीस रुपये, सातशे एकतीस. गोल्टी बारीक क्वालिटी बघू शकता गोल्टीची. शेपूपाडाच का दादा? काय बघायला दादा? सतराशे सत्याहत्तर रुपये, पावणे अठरा रुपये झाला जवळपास. क्वालिटी जबरदस्त क्वालिटीमध्ये, डबल पत्तीमध्ये. साईज बघू शकता सगळी पन्नास प्लस साईज, एक साईज कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला.
सतराशे सत्याहत्तर. बियाणं कोणते माऊली आहे?
हे आपला चव्हाण.
चव्हाणचं बियाणं आहे. ठीक, धन्यवाद. माऊली काय गेला? सोळाशे बावन्न, साडे सोळाशे रुपये हा झाला मित्रांनो. तिकडचाच कांदा आहे, करंजखेडचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सोळाशे बावन्न. बियाणं कोणते काका आहे?
स्वराज समृद्धी.
स्वराज समृद्धी. दादा काय भाव गेले? तेराशे सव्वीस रुपये. सव्वा तेराशे ना? ठीक आहे, तेराशे सव्वीस रुपये ॲव्हरेज मध्ये कांदा आहे मित्रांनो, तेरा सव्वीस, करंजखेड. निमपाड्याचा कांदा आहे मित्रांनो, आपण कोकणी माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे निमपाडा. सोळाशे नव्याण्णव, सतराशे रुपये जवळपास, सोळा नव्याण्णव रुपये झाला निमपाडा. पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार आपण बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. मीडियम साईज मध्ये गोल्टा साईज कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. काय बघले हो दादा? बारा ऐंशी. कुठला आहे कांदा? ठीक आहे, बाराशे ऐंशी रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, एक हजार दोनशे ऐंशी, अकराशे एक रुपये हा गेला मित्रांनो. ॲव्हरेज मध्ये कांदा आहे, कलर थोडा डाऊन आहे कांद्याला. एक हजार एकशे एक रुपये. कुठले दादा? गाव कोणता? गाव कोणता आपलं?
बाराशे ऐंशी.
बाराशे ऐंशी रुपये. बारा ऐंशी गेला, तेराशेला वीस रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, बाराशे ऐंशी रुपये. कुठले दादा? नांदुर्डी. ठीक आहे, बाराशे ऐंशी रुपये.
गोल्टी गेली पाचशे चाळीस रुपये, डबले गेलं चारशे रुपये.
हा ठीक आहे, हे चारशे गेलं का?
हा, चारशे.
धन्यवाद. कुठले?
पुरी.
चारशे रुपये रिजेक्शन आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता रिजेक्शनची.
कुठला आहे?
गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईज मध्ये गोळा माल आहे, कलर चांगला आहे, सुपर क्वालिटी मध्ये ड्राय माल आहे. कुठला आहे काका?
मजदी.
हा, चालू साक्री तालुका.
मजदी, साक्री तालुका.
काय भाव गेले?
तेराशे रुपये.
तेराशे रुपये गेले. साक्री तालुक्याचा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एवढं लांब आले काका मार्केटला? ठीक. सातशे अडतीस रुपये, सातशे अडतीस रुपये गोल्टा क्वालिटी मित्रांनो, सातशे अडतीस रुपये गेले. कुठले काका? खडक जामचे. आपले काय भाव गेले दादा?
बाराशे नव्वद.
बारा नव्वद, तेराशेला दहा रुपये कमी. मीडियम साईज मध्ये डबल पत्तीमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले आहे दादा?
खडक जाम.
खडक जा. ठीक. कुठली गोल्टी दादा आपली?
वडनेर.
काय भाव गेली?
आठशे बावन्न.
आठशे बावन्न रुपये जाईल गोल्टा क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. राम राम काका, नमस्कार. ही मोठ्या साईज मध्ये गोल्टा, गोल्टा क्वालिटी, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी गोल्टा आहे. माऊली किती गेला गोल्टा?
नऊशे साठ.
नऊशे साठ रुपये, नऊशे साठ, हजारला चाळीस रुपये कमी. कुठला आहे दादा गोल्टा? साडे तेराशे रुपये. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, साडे तेराशे रुपये गेला. कलर चांगला आहे कांद्याला. कुठले काका कांदे?
दहा. ठीक. कोकणी माल मित्रांनो, गावठीमध्ये क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे पूर्णपणे. पत्ती चांगली कांद्याला. काय भाव गेले दादा? किती गेले संतोष? किती गेले? पंधरा पंचावन्न रुपये. कुठला आहे दादा कांदा हा? हा सुरगाणा. ठीक आहे, पण तालुका कोणता आहे? दिंडोरी तालुका आहे. ठीक. पंधराशे पंचावन्न रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, गरवा कलर मध्ये कांदा आहे मित्र. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्ती मध्ये कांदा आहे पूर्णपणे. काय गेला? पंधराशे साठ रुपये.
पंधराशे साठ माझं काही घ्या.
कुठला आहे कांदा आपला?
कडप देण्याचा आहे.
बियाणं कोणतं आहे काक्याचं?
प्रशांत आहे.
प्रशांतचं बियाणं आहे. पंधराशे साठ रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. याच्या आधी आणलं होतं का मार्केटला कधी?
हा, याच्या आधी महिन्याच्या आधी आणला होता, तवा पावणे पंधराशे रुपये गेला होता.
काय भाव गेले तेव्हा? ठीक, सरासरी तेच चालू आहे अजून. ओके. अकराशे. अकराशे. कुठला आहे कांदा? ठीक आहे, अकराशे रुपये ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो. नाही डोंगरी. काय भाव गेले माऊली? पंधराशे अठ्ठावीस. ठीक आहे, पंधरा अठ्ठावीस रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे आता कांदा? पुरी. हा रुई. ठीक. चौदाशे पंचवीस रुपये. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे? ओझरचा कांदा आहे. सव्वा चौदा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे माऊली?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. ठीक.
हा, यांची वाली का?
पंधराशे बावन्न. कुठला कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे मित्रांनो. पंधराशे बावन्न रुपये. सुपर कलर मध्ये क्वालिटी साईज बघू शकता कांद्याची. पंधरा बावन्न रुपये. बियाणं कोणतं आहे माऊली?
नाही सांगते.
नाही सांगता. तेराशे रुपये झाले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. तेराशे किती? एक रुपये. कुठला आहे कांदा? दावचवाडीचा कांदा आहे. तेराशे एक रुपये.
चौदाशे नाही चौदाशे एकोणचाळीस.
किती?
चौदाशे एकोणचाळीस.
चौदाशे एकोणचाळीस रुपये. मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, डबल पत्ती मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. कुठले काका कांदे?
तारावर.
ताराबाद. बियाणं कोणतं आहे आपलं?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं. ठीक आहे, ताराबादचा कांदा आहे. ओके. हा किती गेला काका?
त्यांना
माऊली किती गेला हा? चौदाशे रुपये. सुपर क्वालिटी मध्ये आपण मित्रांनो क्वालिटी बघू शकता. मोठ्या साईज मध्येच कांदा आहे सगळा. पन्नास पंचावन्न प्लस डबल पत्ती कांदा आहे. कुठला कांदा आहे दादा?
सावळी.
तालुका? निफाड. निफाड तालुका. दाखवा पावती. चौदाशे एक रुपये.
पंधराशे.
हा पंधराशे रुपये गेला. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये साईज चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. कुठले आहे काका कांदे?
लालफाडी.
हा, आणि बियाणं कोणतं आहे आपलं?
लालफाडी. हे प्रशांत जास्त काही.
ठीक आहे, प्रशांतचं बियाणं आहे. ओके. कांदे किती टक्के खराब होऊ राहिले आज सध्या?
भरपूर फार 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 म्हणजे सारे खराब झाले.
भरपूर खराब व्हायला लागले. ओके. अकराशे रुपये. कोणता हा का? ठीक आहे, अकराशे रुपये हा गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे. कलर थोडा हलका आहे कांद्याला. कुठला आता कांदा?
सावरगाव.
सावरगाव. किती गेले? हा पण अकराशेचे. ठीक आहे, हा रिजेक्शन मध्येच आहे मित्रांनो. थोडा क्वालिटी बघू शकता, अकराशे रुपये. सावरगावचाच आहे का?
हा, जाते ना.
एक हजार नव्याण्णव.
एक हजार नव्याण्णव. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो. क्वालिटी, साईज, कलर बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. काय हो गेला काका? कुठला कांदा आपला? वण्याचा आहे. ठीक आहे, सोळाशे रुपये गेला मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये. बियाणं कोणतं जाते? रेड फोरचं बियाणं. ठीक आहे, धन्यवाद.